नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आत्ता आपण उभे आहोत जे नगर सांगली नॅशनल हायवे क्रमांक 160 आहे, या माण आणि खटावच्या सीमेवरती जो घाट आहे, मोगराळे घाट या दुधेबावी घाट म्हणतात, त्या दुधेबावी घाटाच्या पायथ्याशी जो आत्ताच्या पावसाळ्यात पूल वाहून गेला होता पाण्यामुळं, त्या पुलाचं सध्या काम जोरात चालू आहे. आणि आपण आता मागल्या एक 10-15 दिवसापूर्वी बातमी टाकली होती की त्या पुलाचं काम अपुरं आहे, म्हणजे ज्या रुंदीचं काम व्हायला पाहिजे होतं त्या रुंदीचं काम झालं नव्हतं, अपुरं काम चालू होतं, 6.5 मीटरचं काम चालू होतं. पण आपण बातमी दिल्यानंतर जे संबंधित कॉन्ट्रॅक्टदार आहेत, ज्यांनी ह्या पुलाचं काम करण्याचं कॉन्ट्रॅक्ट हाती घेतलेलं आहे, त्यांनी त्याची दखल घेतली, योग्य आणि चांगली दखल घेतली. आणि चांगली दखल घेतल्यानंतर आता त्यांनी जो रोड आहे, तो पूल आहे, तो 8.5 मीटरचा पूल बनवलेला आहे. आपण त्यांच्याशीच चर्चा करूया. सर, आपलं नाव काय?
योगेश.
योगेश कुंभारजी, आता हे पुलाचं काम चालू आहे, ते तुम्ही अगदी चांगल्या दर्जाचं काम चालू आहे हे आम्हाला दिसतच आहे. पण जी तुम्ही सुरुवातीला जो कमी पेसचा जो पूल बनवला होता तो आता तुम्ही किती मीटरनं वाढवला? जोरात.
तो टोटल 10 मीटर केला आपण.
म्हणजे टोटल 10 मीटरचा पूल केलेला आहे, म्हणजे जवळजवळ 33 फुटाचा तो रोड आहे.
सगळा टोटल.
म्हणजे याच्यातून आता मित्रांनो, गाडी चालकांना कुठलीही अडचण येणार नाही. तो कसाही वरतून घाटावरून खाली आला तरी तो त्याच्या मार्गाने निघून जाणार आहे. नगरकडून ज्या गाड्या येणार आहेत त्या मोसम घाट चढण्यासाठी ज्या मोसम पकडून येतात त्यांनाही काही अडचण होणार नाही. आणि आत्ता ज्या प्रकारचा जो कट्टा चालू आहे खालच्या बाजूला, ओढ्याच्या खालच्या बाजूला जो पूर्वेला कट्टा चालू आहे, त्याच पद्धतीचा कट्टा कॉन्ट्रॅक्टदार वरच्या साईडनंही बांधणार आहेत. कारण पावसाचं जे जोरदार पाणी येणार आहे, ओढ्याचं जोरदार पाणी येणार आहे, त्या पाण्यामुळं तो पूल परत एकदा कधी खचू नये, भविष्यात कधी त्याला हानी पोहोचू नये, यासाठी त्याही साईडला त्यांनी वरच्या पश्चिमी साईडलाही असाच कट्टा मजबूत बांधायचा त्यांनी हे केलेलं आहे, तय केलेलं आहे. तर ह्या चांगल्या कामाची चांगली दखल त्यांनी घेतलेली आहे, त्याच्यासाठी माणदेश न्यूजतर्फे त्यांचा आम्ही धन्यवाद त्यांना देतो आणि त्यांचा आभार मानतो. ज्या कुणी त्यांना इन्स्ट्रक्शन दिलं, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना सूचना दिल्या, त्या सूचनेप्रमाणे त्यांनी त्यांचं काम केलं, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा माणदेश न्यूज चॅनलतर्फे त्यांचं धन्यवाद देतो त्यांना आणि थांबतो. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले.